Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. तुम्हाला माहीत आहे तुमचे यशाचा मोठा शत्रू कोण आहे? अहो, तुमचं प्रमोशन तो थांबवतो किंवा खाली खेचून आणतो, तुम्हाला पुढे सरकू देत नाहीये, तुम्हाला जास्त श्रीमंत बनू देत नाहीये, तुम्हाला जास्त आनंदी बनू देत नाहीये, तुम्हाला जास्त समृद्ध बनू देत नाहीये. तो तुमचा शत्रू तुम्हाला माहीत आहे कोण? नाही ना? मग आज मी सांगणार आहे. आधी ही छोटीशी गोष्ट ऐका. एकदा काय झालं, एक मोठं ऑफिस होतं. ते ऑफिसमध्ये सगळे लोक नेहमीप्रमाणे 10ला कामाला गेले. आपले आपले टेबलवर जाऊन बसले की प्रत्येकाला टेबलवर एक चिठ्ठी सापडली. तुमचा शत्रू जो तुमचे प्रमोशनसाठी, तुमचे उन्नतीसाठी अडथळा बनून राहिला होता, त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला कंडोलन्स द्यायला आणि शेवटचं दर्शन घ्यायला सगळे अमुक अमुक हॉलमध्ये जमायला पाहिजे. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, एका दृष्टीनं बरं पण वाटलं, हो माझा शत्रू जो माझ्यासाठी माझं प्रमोशन थांबवत होता किंवा मला वरची पोस्ट मिळायला अडथळा कर, हा मेला, बरं झालं बाबा, सुटलो एदाला. पण मनात आला, जाऊया, मेलेला आहे, एकदा जाऊन दर्शन तरी घेऊया. म्हणून सगळे ते हॉलमध्ये जमले. तिथे कॉफिन ठेवलेलं होतं. कॉफिन म्हणजे माहीत आहे तुम्हाला, मेलेल्या माणसाला जे बॉक्समध्ये ठेवतात, ख्रिश्चन लोकांचे वगैरे तुम्ही बघितलं असाल, कॉफिन, शवपेटी म्हणतात. तर कॉफिन ठेवलेलं होतं आणि दर्शनासाठी प्रत्येक एक एक जण ओळीनं जातो, आपल्याला माहीत आहे. प्रत्येकजण गेला गेला आणि बघतो कोण आहे हा माणूस. प्रत्येकाला उत्सुकता होती म्हणत. बघितलं की ते कॉफिनमध्ये कोणाची डेड बॉडी नव्हती, फक्त एक आरसा, मिरर ठेवलेला होता. प्रत्येकजण जाऊन बघतो, ते काय दिसते त्याला, स्वतःचा चेहरा दिसतो. म्हणजे स्वतःचे प्रमोशनसाठी कोण अडथळा होता? स्वतः होता. स्वतःचे उन्नतीसाठी कोण अडथळा होता? कोण थांबवत होतं तुमचं प्रोग्रेस? स्वतः. प्रत्येकजण जातो, बघतो, प्रत्येकाला स्वतःचा चेहरा ते कॉफिनमध्ये दिसला.
म्हणजे ह्याचं कारण काय? आपण दुसऱ्यावर जबाबदारी घालतो कित्येक वेळेला. हां, राईट फ्रॉम कॉलेज, शाळा, आई वडील, प्रत्येकाला आपण दोष देतो. अहो, आमचे कॉलेजमध्ये का नाही काही शिकवतच नव्हते हो, मग कसं मला चांगली नोकरी मिळणार, कसं माझं चांगलं होणार, किंवा माझ्या आईवडिलांकडे काय पैसेच नव्हते, हां, गरीब होते, अमुक होतं काही, किंवा मी हे छोटे शहरात असून मी कसं काय करणार, असं कोणी काय तर काहीतरी असे लेम एक्सक्युसेस म्हणतो आपण, कारणं देत असतो. ही खरीच लेम एक्सक्यूज आहेत. आपले प्रगतीला, आपले उन्नतीला कोणी रोखत असलं तर तुमचं तुम्ही, दुसरं कोणी नाहीये, लक्षात ठेवा. आपण चांगलं व्हायचं तरी आपल्या हातात आहे. आपली उन्नती स्टॅग्नंट ठेवायची, थांबवायची तरी आपल्या हातात आहे. दुसरं कोणी ह्याला जबाबदार नाही. आपल्या माणसाचं काय झालं हो, आपण कायम का नाही जबाबदारी घ्यायला जरा कुरकुर करतो, आपण कायम दुसऱ्याला दोष देतो. हे आजपासून आपण थांबवायचं आहे. जे काही घडते त्याला मी जबाबदार आहे, माझ्या आयुष्याला मी जबाबदार आहे. अहो, कोण तुम्हाला थांबवले का अमुक करू नकोस, ओके इथे चांगल्या नोकऱ्या मिळत नाही, तुम्ही म्हणता मोठ्या शहरात चांगल्या, तुम्हाला मोठ्या शहरात जाऊन नोकरी पकडायला नको म्हणून कोणी थांबवले तुम्हाला? कोण थांबवले? कोणी थांबवलेलं नाही. आजचा आज बॅग भरा आणि निघा आणि जावा बघा. म्हणजे मला काय म्हणायचं, जे काही आपण आज आहोत ह्याला आपण स्वतः कारणीभूत आहोत आणि कोणी नाहीये. जबाबदारी आपण घ्यायला शिकूया, स्वतःमध्ये बदल करूया. ओके, मी अमुक झालेला आहे, मला कशामुळे चांगली नोकरी मिळत नाहीये, ह्या ह्या गोष्टीमुळे, त्यामुळे हे हे कोर्सेस मला करायचे आहेत, ते कोर्सेस करून घेऊया ना. कोण नको म्हणते तुम्हाला? ते कोर्सेस करा. नाही हे नोकरीत नाही, त्या नोकरीत जावा ना, त्या नोकरीत त्याला हवं असलेला क्वालिफिकेशन म्हणा, ट्रेनिंग म्हणा, काही तर मिळवा, तिकडे जावा. कोणी तुम्हाला रोखलेलं नाही, तुमचं तुम्ही तुम्हाला बांधून घेतलेलं आहे. हे असं आहे, आपण जाऊन एका झाडाला मिठी मारतो आणि रडत बसतो, झाड मला सोडत नाही. कोण सोडत नाही? तुम्ही झाडाला सोडत नाही का झाड तुम्हाला सोडत नाहीये?
कोण मिठी मारली आहे कोणाला? तुम्ही जाऊन झाडाला मिठी मारलेली आहे. तुम्ही तुमचे ते कम्फर्ट झोन सोडायला तयार नाहीत. आत्ताच आता कम्फर्ट झोन सोडायची तयारी करा. तयारी करा नव्हे, सोडाच. लगेच जावा, दुसरीकडे जावा, दुसरी नोकरी करा. आता आहे ते तुम्ही सॅटिस्फाईड नाही तर. आणि बघा काय बदल घडतो तर. फोकस करा. जे काही काम करता, आधी आपल्या आवडीचं काम पकडा. तर आवडीचं काम असलं की फोकस करा, ते नवीन नवीन आयडियाज आणा. नवीन आयडियाज आणलात की बघा तुम्ही कुठून कुठे पोचता. अहो, एकेकाळी हॉटेल्स होते, आपल्याला काही खायला प्यायला आपल्याला तिथे जाऊन खावं प्यावं लागायचं होतं. मग काय आज आलं? आज तुम्ही घरातनं फोन करता, तुम्ही हवं तर मागवलेलं घरी येते. ही कोणाची तरी आयडिया ना. पूर्वी आपल्याला कुठे जायला टॅक्सी बिक्सी, आपल्याला टॅक्सीवाल्याला याला जाऊन हे करायचं होतं. आज आपल्याला ओला असेल, उबेर असेल, काही गोष्टी, हे कोणाचं, हे सगळं कोणाचे तरी आयडियातनं निर्माण झालेलं आहे. ऑनलाईन तुम्ही काही काही खरेदी करता, ही नवीन आयडिया आहे. तुमचे डोक्यात पण जे काही नवीन आयडियाज येतात ते आयडियाजला खत पाणी द्या, त्या डेव्हलप करा. आणि हे बघा, देवानं आपल्याला ह्या जगात पाठवताना रिकामं कोणालाही पाठवलेलं नाही. देवानं आपल्याला भरपूर देऊन पाठवलेलं आहे. फक्त एकच, आपण त्याचा उपयोग करून घेत नाही. कित्येक वेळा काय करतो आपण, मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलेलं आहे, तुम्ही सुरी वापरत न वापरता फेकून दिलीत की गंजते. तसंच आपल्याला मिळालेलं, देवानं दिलेलं जे काही ब्लेसिंग्स, आशीर्वाद, ते तसेच राहतात. आणि आपले आतलं तर सगळं तसंच असताना कितीतरी लोक हे जग सोडून जातात. असं नको व्हायला. त्यामुळे लगेच जागे व्हा. तुमचे अंगात काय आहे बघा, तुमचे कुठले गुण देवानं दिलेले आहेत बघा, तुमची आवड बघा आणि त्याच्यासाठी काहीतरी करायचं प्रयत्न करा. वेळ लागेल, कुठलाही मॅगीगत 2 मिनिटात नाही होणार. पेशन्स घ्या, कन्सिस्टन्सी घ्या. परत परत करावं लागलं तरी हरकत नाही, परत परत करा. पण बघा, एक ना एक दिवस तुमच्यातला दडलेला हिरो बाहेर येतोय. तो बाहेर आला का नाही, तुमचं सगळं जगच बदलून जाईल. आज तुम्ही आहात तसे नंतर राहणार नाही. You will be a completely different person. पण ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे?
प्रयत्न करायला पाहिजे. उठकी सूट ती काही जादूची कांडी नाही, असं फिरवलं आणि झालं नाही. मेहनत करायला पाहिजे, चिकाटी पाहिजे. इन the beginning थोडंफार अपयश आलं तरी तर अपयश ओलांडून पुढे परत आपल्याला जाऊन प्रयत्न करायला पाहिजे. हे सगळं करायला पाहिजे. कोणी अपमान केला तरी तर काही मनाला न लावून घेता पुढे पुढे सरकत जायला पाहिजे, मूव्ह ऑन करायला पाहिजे. ते बघा, यश तुमच्या पाशीच आहे, कुठेही नाही लांब. ओके, ते आजपासून प्रयत्न करायचा ना. अच्छा, wish you all the best.